नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. विश्वास हा यशाचा आधार असतो, मग तो मैदानामध्ये असो वा आपल्या शेतामध्ये. इनेरा तिच्या नाविन्यपूर्ण उत्पादनांद्वारे आपल्या शेतकऱ्यांना सक्षम करण्याचं काम करतच आहे, त्याचा अभिमान आणि आनंद आम्हाला आहे. त्याचबरोबर इनेरावर आमचा विश्वासही आहे आणि भारतातील प्रत्येक शेतकऱ्याने इनेरावर विश्वास ठेवावा अशी आमची इच्छा आहे. आणि हो, तुम्ही ऐकलं mahendra singh dhoniचाही इनेराच्या उत्कृष्ट उत्पादनावरचा विश्वास. हो, तोच mahendra singh dhoni आपल्या भारतीय क्रिकेटपटूचा महान नायक आणि आपल्या शेतकऱ्यांच्या मेहनतीचं कौतुक करणारा. तसंच त्यांनी माती आणि पीक निरोगी कसं ठेवावं आणि इनेराच्या साहाय्याने भरघोस उत्पादन आणि अधिक नफा कसा मिळवावा हे सांगितले. सर्वोत्कृष्ट प्रोडक्ट आणि बरंच काही याविषयी mahendra singh dhoni काय म्हटले हे पाहूया.
शेतकऱ्यांच्या कष्टाचा काय फायदा जर माती आणि पिकांचे आरोग्यच खराब असेल? जसे खेळाडूचे फिट राहणे महत्त्वाचे आहे, तसेच भरघोस उत्पादनासाठी माती आणि पिके निरोगी राहणे महत्त्वाचे असते. म्हणूनच मी आणि संपूर्ण देश इनेराच्या आधुनिक उत्पादनांवर पूर्ण विश्वास ठेवतो. इनेराने निसर्गाच्या सौंदर्याला विज्ञानाच्या सत्याची जोड देऊन बनवले आहे हे आधुनिक उत्पादन, जेणेकरून शेतकऱ्यांना मिळेल भरघोस उत्पादन आणि जास्त नफा. चला तर मग इनेराच्या बायोलॉजिकल प्रॉडक्टने आपल्या माती आणि पिकांना सर्वोत्तम बनवूया. माझी माती, माझा विश्वास.
मग मंडळी, mahendra singh dhoniचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. भूमीचं पोषण करण्यात आणि समृद्ध भविष्य घडवण्यात आमच्याबरोबर सामील व्हा. धन्यवाद.